भारतीय विमानांचं किंवा हवाई क्षेत्रामध्ये आपण अत्यंत गांभीर्यानं हे क्षेत्र घेतलेलं नाही. मंत्री पहा ना, काल मंत्री त्या मृत्यूच्या ढिगारावरती उभे राहून ज्या पद्धतीनं वागत होते त्याला रील बनवणंच म्हणतात. त्यांच्या कोणाच्याही चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेश दिसत नव्हता. आम्ही अजूनही असं असतात महाराष्ट्रातले 20च्या आसपास लोक मरण पावले आहेत. अर्थात 300 लोकांचं दुःख आम्हाला आहे, पण आमच्या आसपास सुद्धा माणसं मृत्यू पावलेत या विमान अपघातामध्ये. पण सरकारला फार मोठा धक्का बसलाय किंवा सरकारच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या आहेत असं या क्षणी तरी दिसत नाही, अजिबात दिसत नाही. हे का?
नाही, पण
अहमदाबाद एअरपोर्ट हा केंद्रबिंदू आहे, तिथे सहज कसा काय कोणाला प्रवेश मिळू शकतो आणि ते कोण लोक आहेत? अहमदाबादच का निवडलं किंवा अहमदाबादला हा अपघात का होऊ शकला झाला, हे खूप प्रश्न लोकांच्या मनामध्ये. अहमदाबाद लक्षात घ्या, मेडिकल इमारतीवरती विमान कोसळलं, तिथे 100च्या आसपास डॉक्टर्स आणि विद्यार्थी मरण पावले. त्या इमारतीच्या आसपास काही लहान सहान दुकानदार होते, स्टॉलवाले होते, ती मुलं मरण पावली. हे सहज विसरता येणार नाही. पेहलगावमध्ये ज्या पद्धतीनं हल्ला झाला त्याच पद्धतीचा हा अपघात आहे. अपघात आहे, पण माणसं मेली भारताची. यातून सरकार काय धडा घेणार आहे? हवाई क्षेत्रामध्ये, एव्हिएशन क्षेत्रामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त सतर्क असायला पाहिजे. आपण एअर इंडियाचं खाजगीकरण करून आपल्याला जबाबदारी झटकता येणार नाही. आणि रतन टाटा यांच्या निधनानंतर टाटा समूहाला एअर इंडिया संदर्भात गांभीर्य आहे की नाही असा प्रश्न गेले वर्षभर अनेकांना पडलेला आहे. विमानांची दुरुस्ती, विमानांमधली सेवा अशा अनेक गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
राऊतसाहेब, विरोधी पक्षाकडून मागणी करण्यात येते की एव्हिएशन इंडस्ट्रीची श्वेतपत्रिका काढण्यात यावी, ज्या साधारण गेल्या 10 वर्षातल्या ज्या काही घटना आहेत ते पाहता ही श्वेतपत्रिका व्यवहार.
घटनांपेक्षाही व्यवहार, घटनांपेक्षाही व्यवहार. एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये मग राफेलपासून सगळंच आलंय. राफेल आलाय, अपाचे हेलिकॉप्टर्स आलेत, बरं का. या क्षेत्रामध्ये झालेला व्यवहार याच्याविषयी जर श्वेतपत्रिका काढण्याची मागणी विरोधी पक्षाने केली असेल तर ती योग्य.